नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर गुरुवारच्या निमित्ताने बघूया साईबाबा आपल्याला काय सांगू इच्छित आहेत. चला बघूया. डेक मी आधीच शफल करून ठेवलेला आहे. तर हा आहे कार्ड आणि कार्डवरती संदेश आहे कम्पॅशन. म्हणजे साईबाबा आपल्याला हे सांगू इच्छित आहेत की मंडळी, स्वतःसोबत इतरांसोबत जास्तीत जास्त प्रेमळ राहायचा प्रयत्न करा. आता हा प्रेमळपणा म्हणजे असं नाही आहे की तुम्हाला खूप जास्त भावनिक व्हायला हवं, ओव्हर इमोशनल व्हायला पाहिजे, नाही. तुम्ही समतोलता ठेवून, एक तुमचे स्वतःचे भावना आटोक्यात ठेवून, ताब्यात ठेवूनसुद्धा इतरांसोबत प्रेमळ राहू शकता. पण सगळ्यात आधी स्वतःसोबत प्रेमळ राहा, जास्त कठोर राहू नका, चिडचिड जास्त करत बसू नका, सतत नकारात्मक अशा विचारांमध्ये, ऊर्जेमध्ये राहू नका, हेच सांगण्यात येत आहे. खाली एक मंत्र दिलेला आहे, तुम्हाला तो दिसत असेल अशी मी अपेक्षा करते. नक्कीच तुम्ही याचा जप करू शकता, तुम्हाला याचा फायदा होईल. म्हणजे तुम्ही प्रेमळ राहण्यास तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुमचं कुठेतरी हृदय चक्रसुद्धा हील होण्यात तुम्हाला मदत होईल. धन्यवाद.